नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी असा इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आली आहे. कपड्याला कपडा छोटा असला तर स्लीव्ज कशा फिट करायच्या परफेक्ट मापाने, हा असा परफेक्ट स्लीव्जवरचाच व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. हे बघा, अस्तर जरी आपण परफेक्ट घेतलं ना तरी साडीतला कापड कधी कधी छोटा येतो. मग छोटा कापडमध्ये आपल्याला ब्लाऊज तर त्याच मापाचा लागतो. सो स्लीव्ज कशा मोठ्या करायच्या, त्याला जॉईंट कशा पद्धतीने जायचं, हा व्हिडिओ आहे. माझ्याकडे प्लस साईजचं ब्लाऊज आहे, म्हणजे फोर्टी फोर्टी टू साईजचं ब्लाऊज शिवायचं आहे मला. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही स्लीव्जचं कापड खूप छोटे आहे आणि ते स्लीव्जच्या मापात कट केले नाही मी. याचा कटिंग जर व्हिडिओ हवा असेल तुम्हाला तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा मला, मी कटिंगचा व्हिडिओसुद्धा शेअर करेन तुमच्यासोबत. पण मी कट केलेला ब्लाऊज आहे, सो शिवता शिवता मला आठवलं की याचा या टॉपिकवर सगळ्यांना अडचण येत असेल, सो मला या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा होता, म्हणून तुमच्यासाठी स्पेशली हा व्हिडिओ घेऊन आली आहे. हे बघा, स्लीव्ज असा चौकोनी काटायच्या, म्हणजे त्याला आकार देऊन न कापता अशा स्ट्रेट कापून घ्यायचं. आणि साडीतला कापड छोटा आहे, अस्तरचा कापड मोठा आहे माझा. सो अस्तरचा कापड तेवढा तेवढा राहू दिला मी. आणि स्लीव्ज बघा मी कशा जॉईंट करते. या पद्धतीने तुम्ही जर जॉईंट केला तर तुम्हाला सुद्धा स्लीव छोट्या कापड असताना सुद्धा परफेक्ट स्लीव्ज बसेल, कोणताही माप असते मग. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी दोन्हीही स्लीव्ज अशा परफेक्ट जशा खालच्या साईडने काटाने जोडत असते ना तशी शिलाई मारून घेत आहे. आणि हे कापड थोडा आखडलेला होता, त्यामुळं थोडं त्याला ओढून ओढून बसवत आहे मी. तसा कापड ओढायचा नसतो, पण हा कापड जमा झालेला आहे म्हणून ओढल्याशिवाय परफेक्ट बसणार नाही. आणि त्याला जोडून असं कट करून घेतलं मी आणि त्याला पलटी करून वरून शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपली स्लीवची जी खालची साईड असते ना त्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल.
आज आपको
आणि आपली शिलाई एक साईड अस्तरच्या साईडने दाबून घ्यायची.
विजय के साथ साथ मैं राजीव को
आणखी कोणत्या टॉपिकवर, छोट्या छोट्या टॉपिकवर जर तुम्हाला व्हिडिओ असेल ना, हवा असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा. आणि हे बघा, अशा दोन्हीही स्लीव मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. असे परफेक्ट जोडून घ्यायच्या खालच्या साईडनी आणि त्याच्यानंतर
लेकिन कोर्ट ने कागज पर लिखकर भी दे दिया था। इस कानूनी कार्रवाई के बावजूद
वरून सुद्धा फिनिशिंगची शिलाई मारून घ्यायची.
वारिस राजीव ही है।
आता हे चौकोनी का काटले मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की का कळेल.
अरे कितना वक्त हो गया, उजागर अभी तक आया नहीं। चलिए भाभी, मैं कुछ हूँ। चलिए।
व्हिडिओ व्हिडिओ अगदी छोटासा आहे पण इम्पॉर्टंट टॉपिकवर आहे. सो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छोट्या छोट्या टॉपिकवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. हे बघा, शेवटचं जे अस्तर होतं ना, मी शेवटच्या साईडने छोटासा कापड उरला अस्तरचा ते कट करून घेते, जेणेकरून आपला मेन फॅब्रिक आणि अस्तरचा फॅब्रिक हे सारखं होईल. आणि हे बघू शकता तुम्ही किती छोटा आकार आहे, सो परफेक्ट बसणार नाही. आता याच्यासाठी मला जॉईंट तयार करायचे आहे.
अचानक माझी तो पक्की चली गई पापा के साथ.
एकावर एक ठेवून घ्यायचं आणि अस्तर बाहेरच्या साईडने ठेवायचं, म्हणजे अस्तरवर व्यवस्थित चॉक चालवता येईल आणि तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने कट करत आहे मी.
मेरे को बात मैं समझा नहीं.
पहिले एकसारखं जोडून घ्यायचं आणि हा जो शिल्लकचा कापड दिसतो ना मेन फॅब्रिकचा, ही वरची साईड आहे. सो चौकोनी आपला परफेक्ट असा चौकोनी कापड उरला. इतका छोटासा होता ना कापड, त्यामध्ये सुद्धा मी फोर्टी टू साईजचं ब्लाऊज कट शिवला आहे. ते ब्लाऊजचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि असे स्लीवचा आकार द्यायचा, सहा इंचची बाही आहे माझी आणि हे आकार देऊन असं स्लीवचा आकार देऊन कट करायचा. आता हे छोटे छोटे तुकडे जे उरले ना, हे आपले तुकडे बरोबर आपल्या बाहीला पुरतील असे एवढे आहे आणि जेवढे आपल्याला लागते तेवढेच उरते. त्यामुळं जर बाहीचा कापड छोटा असेल, ब्लाऊजचा कापड छोटा असेल तर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज जर कट केलं तर व्यवस्थित स्लीव्ज बसतील आणि जॉईंटसुद्धा व्यवस्थित देता येईल. जॉईंटचे कापड हरवणारसुद्धा नाही. जेव्हा आपण बाही कट करू तेव्हाच आपण जॉईंटसुद्धा लावून घेऊ. हे बघा परफेक्ट. आणि टोकावर ना थोडीशी फिट्ट शिलाई घ्यायची, कारण लावताना किंवा कट करताना आकार देताना ते स्लीव्ज खुलणार नाही आपली शिलाई. थोडी बारीक घ्यायची आणि फिट्ट घ्यायची शिलाई जो टोकावर. तुम्हाला कसं वाटलं हे टॉपिकवर छोट्या छोट्या व्हिडिओ, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.